नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर येथे हन्नूर केसरी बैलगाडा शर्यत संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर येथे बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी हन्नूर केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. सदरची बैलगाडा शर्यतीचे आयोजन हन्नूरचे उपसरपंच सागर कल्याण शेट्टी व मित्र परिवाराकडून करण्यात आले होते. या बैलगाडा शर्यतीमध्ये बुलढाणा येथील नव्या खांडसकर यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक मिळविला. या बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन ज्येष्ठ नेते सिद्धेश्वर कल्याण शेट्टी व सागर कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. या बैलगाडा शर्यतीमध्ये सोलापूर जिल्ह्यासह राज्यभरातून एकशे एकोणतीस बैल जोड्यांनी सहभाग घेतला होता. राज्यातील अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, सातारा, बुलढाणा, माढा, पंढरपूर, अक्कलकोट, मोहोळ आदी भागातून बैलजोडी सहभागी झाले होते. बैलजोडा शर्यतीचे बक्षीस वितरण सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे व अक्कलकोट विधानसभा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा नेते शहाजी पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, आयोजक सागर कल्याण शेट्टी, महेश हिंडोळे, आनंद तानवडे, सिद्धेश्वर कल्याण शेट्टी, माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी आदींसह विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रथम क्रमांक नव्या खांडसकर बुलढाणा दोन लाख अकरा हजार रुपये व द्वितीय क्रमांक यल्लाप्पा येगप्पा पुजारी एक लाख अकरा हजार रुपये सागर कल्याण शेट्टी यांच्यातर्फे देण्यात आले. तसेच तृतीय क्रमांक मल्लू अण्णा सोनार चप्पळगाव एकावन्न हजार रुपये शरणाप्पा हेगडे व जगन्नाथ पाटील यांच्याकडून. चौथा क्रमांक संतोष दत्तात्रय घोडके विभागून भैरवनाथ नांदोरे पस्तीस हजार रुपये राजेंद्र भरमशेट्टी व बसवराज जकीकोरे यांच्याकडून. पाचवा क्रमांक बागडेबाबा प्रसन्न ग्रुप तीस हजार रुपये मेघराज दुलंगे यांच्याकडून. सहावा क्रमांक अमोल मणुरे हन्नूर पंचवीस हजार रुपये साई स्टील व कल्याणी पाटील यांच्याकडून. यावेळी विलास गव्हाणे, सुधीर मचाले, नेताजी पांढरे, शिवराज स्वामी, सुनील कळके, महादेव पाटील, राहुल काळे, निंगप्पा पुजारी, अण्णाराव बाराचारी, संतोष पाटील, सचिन जळकोटे, अनिल तळवार, शरणप्पा हेगडे, सिद्धाराम पुजारी, प्रवीण कोरे, भरत टिकबरे, गौतम बाळशंकर, संतोष माशाळे, दहिटणे गावचे सरपंच नितीन मोरे आदींसह हजारो नागरिक उपस्थित होते.
Jungle.